हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर हा कालचा व्हिडिओ आहे. तर काल वटपौर्णिमेचा टाकलेला होता, तर दोन्ही मिक्स केलं तर मग खूप मोठा व्हिडिओ होतो, म्हणून कालचं आता आज मी टाकते. तर भात लावलेला होता, कणिक मळून ठेवलेले आणि डाळ शिजवून घेतलेली. आता डाळ घरची आहे त्यामुळे तीन शिट्ट्यात व्यवस्थित शिजते. विकतची डाळ असेल तर ती शिजायला बराच वेळ घेते, पण हिला चौथी जर शिट्टी काढली तर जास्तीची शिजते, त्यामुळे तीन शिट्ट्याच मोजून काढायला लागतात. आणि पाणी जे फिल्टरचं असतं तेच टाकायचं डाळ शिजवताना, म्हणजे डाळ आपली व्यवस्थित शिजते. तर ह्यातलं पाणी नितळतंय, म्हणजे येळवणी आमटीसाठी निघतंय तोपर्यंत चाळणीवरती असं ठेवलं की ते जे पुरणातलं सगळं पाणी गळून खाली जातं, मग आपलं पुरणसुद्धा कधी पातळ वगैरे होत नाही. तर इथं खोबरं भाजून घेतलेलं होतं, यामध्ये जिरं थोडंसं आणि खडा मसाला थोडाफार टाकलेला आहे, लवंग, दालचिनी, काळी मिरी असते ती. आता मसाला ताजाच केल्यामुळं हे जास्त टाकत नाही, नाहीतर स्मेल खूप जास्त स्ट्रॉंग होतं ह्याचा. नवीन मसाला केलेला आहे त्यामुळे आता अगोदर स खोबऱ्याबरोबर हे सुकं खडं मसाला वाटून घेतलं, नंतर भरपूर सगळा लसूण आणि कांदा एक गॅसवरती भाजून घेतलेला होता आणि त्याच्यावरची टरफलं काढलेले आहेत. आता चुलीवरती पण बघा आपण आरात भाजतो ना त्या पद्धतीनंच. आणि यामध्ये भरपूर सगळा कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून घेतलेला आणि हा मसाला वाटून घेतला. तोपर्यंत ह्यातलं पाणी पण ग नितळून गेलेलं आहे. मग ही आता पुरण परतून घ्यायचं होतं, तर त्याच कुकरमध्ये पुरण सगळं काढलं परत मी. आणि गूळ अगोदरच कट करून ठेवला होता. पुरणपोळी थोडी शक्यतो जरा गोड असेल तर छान वाटते. आता आवडीनुसार आपण गूळ कमी जास्त करू शकतो, पण जेवढी गोड असेल तेवढी छान लागते. तर नंतर गूळ आणि यामध्ये मीठ टाकलं आणि थोडंसं गरम ह्याच्यावरती पाणी टाकून ना चाळणीवर जे काय राहिलं होतं डाळीचं ते पण असं धुवून घेतलं, कारण कुकर छोटा असल्यामुळं येळवणी जास्त काढायचं म्हटलं तर निघत नाही, त्यामुळं असं परत वरून पाणी टाकलं तर होतं, कारण घरच्या डाळीचं जे येळवणी काढतो आपण ते खूप घट्ट निघतं. नंतर इथं आमटी तयार करायला घेतलेले, तेलामध्ये जिरं टाकलं आणि लसूण अगोदर पण बारीक केलता तरीसुद्धा फोडणीत ठेचून टाकलं आणि कढीपत्ता टाकला. नंतर जो बारीक केलेला होता मसाला आणि त्या अगोदर हळद आणि फक्त आपलं काळं तिखट टाकलेलं आहे यात. आणि जेव्हा आता वाटण केलं तर कांदा, खोबरं, लसूण, जिरं, त्यात पण खडा मसाला होताच आणि कढीपत्ता, कोथिंबीर. कढीपत्ता फोडणीत असतोच तरीसुद्धा व बारीक करताना पण त्यात घातला म्हणजे तो खाण्यात येतो, फोडणीतला बाहेरच निघतो शेवटी. सगळं मसाला टाकून मग हे परतून घेतलं आणि थोडंसं चिटकू नये म्हणून ह्यातलंच डाळीचं पाणी टाकलं आणि तेल सुटेपर्यंत हा मसाला परत परतून घेतला. चवीपुरतं मीठसुद्धा टाकलं. तर मसाल्याला तेल सुटायला लागलं की राहिलेलं जे आपण ठेवलेलं होतं पाणी ते टाकलं. तर आमटी शक्यतो आमच्या घरात जास्त आवडते, दुसऱ्या दिवशी पण खायला आवडते, त्यामुळं शक्यतो अशी पातेले भरूनच केली जाते.
आणि वरून कोथिंबीर टाकली आणि शिजायला ठेवून दिली. तोपर्यंत को पापड कुरडई हे पण तळून घेतलं आणि उपवासाचं पण थोडंसं तळून घेतलं, कारण पूजा करून येईपर्यंत आम्ही उपवास करतो. आता मग हे जे पुरण आहे सासूबाईंनी पुरण वाटून दिलं तोपर्यंत, आणि मग वेलची बारीक करून ठेवलेले, तर दोन चमचे म्हणजे छोटे चमचे तेवढं वेलची पावडर टाकली. सुंठ बडीशेप पण यामध्ये टाकली जाते. तर आज मी फक्त वेलची पावडर टाकलेली होती. आणि आता पुरण थोडंसं थंड झालं की पोळ्या छान लाटायला येतात. आणि ह्याच आता राहिलेला म्हणजे आत्ता पुरत्याच करणार आहे आणि संध्याकाळच्या परत संध्याकाळी पुरण कणिक आहे तसंच फ्रीजमध्ये ठेवलं ना संध्याकाळच्या वेळेला ह्याच्यापेक्षा अजून चांगल्या पोळ्या येतात, कारण कणिक थोडी फ्रीजमध्ये ठेवली ना त्याला अजून चिवटपणा जास्त येतो, त्यामुळं अजिबातच पोळ्या फुटत नाहीत आपल्या. आत्ता पण नाहीत फुटत, तरी पण ज्यांच्या कोणाच्या पोळ्या फुटत असतील ना त्यांनी फ्रीजमध्ये ठेवलेलं पुरण किंवा कणिक यूज केली ना तुम्ही बघू करून बघा. आपण सकाळी पोळ्या केल्या एक्स्ट्राच उरलेलं ठेवतो बघा, त्यावेळी दुसऱ्या वेळेला अजिबात पोळ्या फुटत नाहीत, अगदी छान येतात. आणि आमच्यात अशा भरपूर पुरण भरलेल्या पोळ्या आवडतात. जेवढी कणिक आहे त्याच्या डबल तरी पुरण असतंच. आता पिठात आम्ही हळद टाकत नाही, त्यामुळं दिसायला पोळी म्हणजे आता मला अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये क म्हणजे शॉर्टच टाकलेला मी तर पुरणपोळीचा, तर तुम्ही यात पुरण भरलं आहे का नाही असं, म्हणजे पुरणपोळी शक्यतो बरेच जण त्यामध्ये कणिक मळताना हळद टाकतात, पण हळद टाकली ना ती कणिक थोडीशी क कडक आल्यासारखी म्हणजे वडा आल्यासारखं मला जाणवलं होतं. एकदा मी टाकून बघितलेले, दिसायला फक्त कलर छान दिसतोय, पण ह्या पण पोळ्या थंड झाल्यानंतर ना कलर येतोच ह्याला, त्यामुळे हळद कधी आम्ही टाकत नाही पोळ्यामध्ये, म्हणजे पीठ मळताना गव्हाचं. तर अशा पद्धतीचा उंडा के-, केला ना, उंडा उंडा करणंच यामध्ये महत्त्वाचं असतं. आणि तुमची कणिक कशी आहे त्यावरती पण राहतं, को-, कणिक पुरण ह्याचं दोन्ही पण व्यवस्थित असलं तर मग पोळ्या आपल्या फुटत नाहीत. पुरण पातळ झालं, कणिक घट्ट झाली तरी पण पोळ्या व्यवस्थित येत नाहीत. तर कणिक घट्ट झाली तर त्या, अ, कडक होतात, म्हणजे मऊ होत नाहीत तेवढ्या सॉफ्ट पोळ्या. कारण पोळ्याची कणिक जेवढी मऊ असेल क-, तेवढी लूज असेल तेवढ्या आपल्या पोळ्या चांगल्या होतात. आणि लाटताना पण ना सारखं त्याला हलक्या हातानं अलटून पलटून काटातनी काटातनीच प्रत्येक वेळी लाटत राहायचं असं, म्हणजे पोळी एकसारखी होते आणि एक म्हणजे अशी फुग्यासारखी अगदी टम्म फुगते. लाटताना जर तुम्ही एकाच बाजूनं सतत लाटत गेला ना तर तरी पण पोळी एका एकांगी होते, म्हणजे एकाच बाजूने फुगते, दुसऱ्या बाजूने ती परत फुगत नाही. तर बघा अशा पद्धतीने अगदी काटोकाट पुरणपोळी फुगते. आणि हे मस्त अशा तूप लावून दोन्ही साईडनं भाजून घ्यायच्या खरपूस.
तर आमरस करायचा होता आणि पुरणपोळीबरोबर आमरस पण छान लागतो. तर बघा अशा पद्धती आता ह्या थंड झाल्या ना अजून ह्याला कलर येतो अगदी छान. आपण पराठ्याला कसं सारण भरतो त्या पद्धतीने यामध्ये भरपूर सारण भरून, कारण आमच्यात जास्त सारण भरलेलीच पुरणपोळी आवडते. आणि ते करून घेतल्या आणि नंतर ओम जेवायला राहिलेला होता आणि तो फक्त दूध आणि पोळी खातो.
ती तुटलेली सापडतो की
त्याला भरपूर असं तूप आणि दूध असतं त्याच्यासोबतच तो खातो. आता पुरणपोळी गोड केली की मग गुळवणी लागते.
फॅन लाव.
सासूबाई जेवायचे असतील मग त्यांना गुळवणी करावं लागतं. त्यांना गुळवणीशिवाय म्हणजे थोडं तरी गुळवणी दुधात घेतल्याशिवाय त्या म्हणतात पोळी खाल्ल्यासारखी वाटत नाही.
अगं
पण ओमला फक्त दूध पोळी आवडते असे आणि पुरणपोळी गोड असतेच.
दाखव की
नंतर आम्ही मग आणि हे ना असे दिवे मी आम्ही परवा डीमार्ट सांगलीला गेलेलो होतो. मग येता येता डीमार्टला गेल्यावर ना डीमार्टमध्ये खरं बऱ्यापैकी वस्तू स्वस्त पडतात. तर मला वाटतं सत्तर रुपयाला हा एक दिवा होता. तर दोन दिवे मी आणलेले पूजेसाठी.
केलंय
पहिला एक आहे, पण असं काय का एक्स्ट्राचं असलं की मग ते कमी पडतात.
जरा पलीकडे उगी.
समय आहेत पण असे छोट्या दिव्याचा वापर सारखा होतो म्हणून दोन दिवे आणलेत. आणि तुळशीत पण काय होतं की साधा दिवा लावलात ना त्याची वात रोजच मांजर खाऊन जाते, त्यामुळं असा दिवा आता लावून बघावा म्हटलं तुळशीसाठी एक. आणि नंतर मग आपण पूजेमध्ये पण दोन दिवे एक संघ ठेवावे असं म्हणतात, त्यासाठी मग असे एकसारखे दोन दिवे आणलेले होते. नंतर इथं पूजेचं जे ताट आहे ते तयार केलं आणि मोदक करून घेतलं होतं. नंतर आवरल्यानंतरच मग हे सगळं पूजेसाठी आवरून मग आम्ही पूजा करण्यासाठी गेलतो.
स्वयंपाक म्हणजे.
इथं शेजारीच मंदिर आहे, त्यामुळे काय जास्त लांब जावं लागत नाही. तर असं होता व्हिडिओ. आता शक्यतो छोटं छोटंच व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करते, कारण जास्त मोठं झालं की मग तुम्ही शेवटपर्यंत बघत नाही, बोर होतं. त्यामुळं आणि असं होतं वटपौर्णिमेच्या दिवशीचं रुटीन. श्री स्वामी समर्थ.